आपल्या सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्याचा अमूल्य दिवस. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपल्या देशाने ब्रिटिश राजवटीपासून पूर्ण स्वातंत्र्य मिळवलं. या स्वातंत्र्यासाठी लाखो लोकांनी संघर्ष केला, तुरुंगवास सहन केला आणि अनेकांनी प्राणांची आहुती दिली. जीवावर उदार झाले देशासाठी लढणारे, त्या वीरांना सलाम असावा. भारत माझा झेंडा उंच व्हावा. महात्मा गांधीजींचं सत्याग्रह, सुभाषचंद्र बोस यांचं धाडस, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचं बलिदान, ह्या साऱ्यांचे योगदान आपण विसरू नये. आज आपण शाळेत शिकतो, मोकळेपणाने बोलतो, मतदान करतो, ही सगळी देणं आहे ते स्वातंत्र्यवीरांची. स्वातंत्र्य हे फक्त झेंडा फडकवणे नाही, तर देशासाठी काहीतरी करून दाखवणं आहे. देशासाठी स्वप्न बघा आणि ते पूर्ण करायला सज्ज व्हा. आपण विद्यार्थ्यांनीही ठरवायला हवं, देशाची सेवा शिक्षणाने, चांगल्या वागणुकीने, स्वच्छतेने आणि एकतेने करायची. देशाला पुढे नेणं ही आपली जबाबदारी आहे. विजयी हो भारत माझा, सजवूया स्वप्नांचा देश, तिरंगा आमचा अभिमान, वंदे मातरम, जय हिंद, जय देश. चला तर आपण सगळे एकत्र येऊन देशासाठी झटूया, शिकूया आणि उंच भरारी घेऊया. एवढे बोलून थांबतो. जय हिंद, वंदे मातरम. धन्यवाद. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांना.